भगवान परमात्म्याने आपल्याला दिलेलं जे शंभर वर्ष आयुष्य आहे ना, त्या आयुष्याचं जर कॅल्क्युलेशन केलं, त्याची जर बेरीज केली, तर आपल्याला ते आयुष्य कसं भगवान परमात्म्याने दिलं आणि ते आपण कसं खर्च करतोय, ते कशासाठी माणसाने खर्च करायला हवं, हे दोन शब्दामध्ये तुम्हाला समजावून सांगणार आहे. संत असणाऱ्या आपल्या वाङ्मयातून, संत साहित्यातून आपल्याला समजावून सांगतात. अल्पायुष्य मानव देह, शतगणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासी उरले ते पाहे गा राम राम स्मराधी. म्हणजे शंभर वर्षाचं जे आयुष्य आहे त्यातले निम्मे वर्ष झोपण्यात गेले समजावून घ्या. आपण दिवसभर काम करतो, रात्री झोप घेतो, मग गेले का पन्नास वर्ष झोपेमध्ये, उरले पन्नास वर्ष. या पन्नास वर्षामध्ये काय काय आहे माणसाला? रोग आहे, पीडा आहे, बालरोग आहे, बालपण आहे, तारुण्य आहे, तारुण्याची मुसमुशी आहे. माणूस तारुण्याच्या मुसमुशीमध्ये तर कुणाला काही समजत नाही. प्रत्येकापुढे आपली ताकद दाखवायला माणूस तयार असतो. एक उर्दंड मनुष्य असतो फक्त तारुण्यामध्ये असतो. आणि एकदा काय ते तारुण्य गेलं, मग येतं म्हातारपण हातामध्ये. म्हातारपण काय, प्रत्येक गोष्टी कराव्याशा वाटतात, विठ्ठल विठ्ठल म्हणावं वाटतं, पण ते मुखाला येत नाही. म्हणून जोवरी सकळ सिद्ध आहे हात चालावया पाय, तू तू आपले सुहित पाहे तीर्थयात्रे जाय चुकू नको. नामस्मरण करण्याची एक वेळ असते, म्हणजे ठराविक वेळ अशी कोणती नसते, परंतु एक आयुष्यामध्ये भगवंताने ज्याची सांगड घालून दिलेली आहे. तुम्हाला सांगतो, पंचवीस वर्षापर्यंत माणसाने अध्ययन करावं. पंचवीस वर्ष जे अध्ययन केलं आहे त्याचं पन्नासपर्यंत उपयोग करून घ्यावा. पन्नासपासून पुढं पंच्याहत्तरपर्यंत माणसाने वानप्रस्थाश्रम आपण ज्याला म्हणतो तो स्वीकारावा. आणि नंतर पंच्याहत्तर उरले जर शंभर, आपले शंभरपर्यंत जगणं असेल, आता हल्ली तर काही शंभरपर्यंत कोणी जगत नाही, पण जगलंच आपण जर शंभरपर्यंत तर माणसाने असणारं संन्यास आश्रम स्वीकारावा. असे चार आश्रम, ब्रह्मचार्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थ आश्रम आणि संन्यासाश्रम, या चार आश्रमामध्ये माणसाने आपलं जीवन व्यतीत करावं. आता आपण काय होतोय, आपलं खरी असणारी परिस्थिती सांगायची म्हटलं तर आपण पंचवीस वर्षापर्यंत एखादी स्किल शिकतो, कला शिकतो, तिचं आपण आयुष्यभर तिचा उपयोग करत राहतो. आणि जे जीवनाला जे हवंय, जे सुख माणसाला घ्यायचंय ते नामस्मरणामध्ये आहे, ते आपण घेत नाही. आणि ते फक्त आपण इतरत्र भगवान प्राप्ती करण्याकरता आपण अनेक अशी कुठलीही साधनं प्र अनेक करतो बघा, यज्ञ करतो, होम करतो, अभिषेक करतो, काही करतो, पण भगवान परमात्मा भेटतो का? नाही. भगवान परमात्मा जर भेटायचा असेल तर ते भगवान परमात्मा, मी तर खरं म्हणतो, भगवान परमात्मा आपल्याला भेटण्याची गरज नाही. भगवंताचे आवडते भक्त जे आहेत ना, संत, त्या संतांच्या वाङ्मयाशी आपण जर निगडीत राहिलो तर आपल्याला संतांची अनुभूती येता येता भगवंताची देखील अनुभूती येत असते बघा.
म्हणून आपण काय केलं पाहिजे? नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरे, न लगती साया सदावे वनांतरा, सुखी येतो घरा नारायण कस मग, ठाई चवैसुनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. तो मंत्र कोणता आहे? रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. अरे तुकाराम महाराज स्वतःची आण घेऊन म्हणतात, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येथे. न लगती सायवनंतर सुखी तो घरा नारायण. विठोबा रखुमाई.